नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलोय कॅप राऊंडच्या टॉपिक्सवर. आता कॅप राऊंडचे टॉपिक आपले खूप झाले. cap round वन नंतर काय करावं, cap round two नंतर काय करावं, freeze करावं का betterment करावं, freeze काय असतं, betterment काय असतं, सगळ्या गोष्टीबद्दल आपण आतापर्यंत खूप वेळा माहिती पाहिली. आता मुलांचं कन्फ्युजन थोडंसं वेगळ्या प्रकारे व्हायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याची गरज लागलेली आहे. म्हणजे जसं की काही मुलांना खूप सारे प्रश्न पडतात, त्या प्रश्नाबद्दल आज आपण बघूया. कारण पहिला प्रश्न असतो की betterment कधी करायचं, freeze कधी करायचं. त्याचबरोबर मुलांना आणखीन काय प्रश्न असतात की आम्हाला जे पहिल्या राऊंडला सीट मिळालेलं आहे ते दुसऱ्या राऊंडला आहे तसंच रा-, राहील का, आणि दुसऱ्या राऊंडला राहिलेलं सीट नंतर तिसऱ्या राऊंडला कसं राहील, betterment आपण एकदाच करू शकतो का, betterment किती वेळा करता येईल, bettermentची जी एक हजार रुपये फी भरलेली आहे आपण ती पहिल्या राऊंडला भरल्यानंतर ती परत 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 भरायची का. त्याचबरोबर आता दुसरा राऊंड झालाय, अजून दोन राऊंड बाकी, तर आपण चौथ्या राऊंड पर्यंत वाट पाहायची का, स्पॉट राऊंड पर्यंत वाट पाहायची का, असे खूप सारे प्रश्न मुलांच्या मनात आहे. विषय फक्त ऍडमिशनचा आहे. ऍडमिशन पहिल्या राऊंडलाही होणार आहे, दुसऱ्या राऊंड मध्ये पण होणार आहे, तिसऱ्या राऊंड मध्ये होणार आहे, चौथ्या राऊंड मध्ये पण होणार आहे. आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे मुलांना मध्येच काही कॅटेगरी झालेल्या आहेत आता सध्या. पहिले जे मुलं आहेत त्या प्रकारामध्ये येतात की ज्यांना कॉलेज कुठलेच अलॉट झालेलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी फ्रेश लिस्ट बनवली. आता त्यांना अपेक्षा असेल एखादं तरी कॉलेज लागावं. दुसऱ्या प्रकारचे मुलं आहेत की ज्यांना चांगलं कॉलेज मिळालं होतं, चांगली ब्रांच मिळालेली होती, पण त्यांना आता पुढे जाऊन अजून चांगली ब्रांच, अजून चांगलं कॉलेज मिळायचंय, ते bettermentला गेलेले आहेत. आणि आता तिसऱ्या प्रकारची मुलं आहेत की ज्यांनी फक्त चान्स घेतलेला आहे की आहे ते कॉलेज ठेवून आता आपण उरलेल्या महत्वाच्या किंवा तिस-, दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये चान्स घेऊन आपण अजून बेटर कॉलेज मिळतंय का पाहूया, नसेल मिळत तर ते freeze करून मोकळे होणारच आहेत. आणि उरलेले चौथ्या टाईपचे जे मुले आहेत की त्यांना अजूनही कळत नाही की आपण काय करावं. या सर्व चार प्रकारच्या मुलांसाठीचा हा आजचा व्हिडिओ आहे, freeze betterment समजून देण्यासाठीचा हा व्हिडिओ नाही. तर आज आपण आपला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिल्यांदा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब नक्की करत राहा, कारण तुम्ही सबस्क्राईब केला तर असे येणारे आणखी खूप सारे व्हिडिओ तुम्हाला मदतशीर ठरतील. तुमचा ऍडमिशन आता कन्फर्म होण्यापासून तुम्हाला चांगलं कॉलेज मिळण्यापर्यंतचा प्रवास चालू झालेला आहे. त्याच्यामुळे आता जर तुम्ही कुठल्या चुकीच्या गायडन्सची किंवा चुकीच्या लोकांची मदत घेतली तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. त्यामुळे एकदा चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला शेवटपर्यंत ऍडमिशन मिळेपर्यंत मदत तुम्हाला मिळत राहील आपल्या चॅनलवरती.
तर पहिली गोष्ट, freeze कधी करावा हा सोपा प्रश्न आहे. freeze कधी करावा हा बऱ्याच मुलांना समजून गेला असेल. freeze कधी करायचंय, आपल्याला मिळालेलं कॉलेज, ब्रांच, प्लेसमेंट सर्व काही तुमच्या अपेक्षेप्रमाणे, तुम्हाला वाटलेलं पाहिजे असलेलं चांगलं कॉलेज, तुम्ही डिस्कस केलेलं, तुमच्या मित्रांनी सांगितलेलं, आजपर्यंत सगळीकडून ऐकलेलं कॉलेज तुम्हाला मिळाले तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही समाधानी झाले की freeze करून टाका. freeze केल्यानंतर पुढच्या राऊंड मधून तुम्ही बाहेर पडता, तुमचं ऍडमिशन फायनल होते आणि बदलाची संधी संपते. तर तुम्हाला मिळालेलं कॉलेज तुम्ही समाधानी असल्यावर तुम्हाला या सगळ्या गोष्टीची गरज लागणार नाही. त्यामुळे freeze कधी करावं या ह्याविषयी मी आता काय बोलणार नाहीये. पुढचं पाहूया, betterment कधी करावं. आता betterment कधी करावं, ज्यावेळेस तुम्हाला आत्ता मिळालेल्या कॉलेजपेक्षाही अजून कॉलेजची अपेक्षा आहे तेव्हा तुम्ही betterment जाऊ शकता. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की कट ऑफ कमी होण्याची शक्यता आहे असं वाटत असेल तर, आणि कट ऑफचा विचार तू हा एक गोष्ट तुम्हाला माहित असेल की तुमचं कॉलेज तुम्हाला आहे तसंच राहणार आहे आणि तुम्ही हायर प्रेफरन्ससाठी जाणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच रिस्कचा काही प्रश्न नाही, रिस्क घ्यायला हरकत नसेल. म्हणजे तुम्ही फक्त काही दिवस थांबायचं एवढीच रिस्क आहे तुमच्यासाठी, नाहीतर एक कॉलेज तुम्हाला राहणार आहे. ज्या मुलांना मिळालं नाही त्यांना पुढच्या राऊंडला जाणंच लागणार आहे. हा, आणि हायर प्रेफरन्स मिळाल्यानंतर बदल करता येतो, नाहीतर जुने जुने allotment टिकते. त्यामुळे तुम्ही जरी पुढच्या राऊंडला गेला तरी पहिल्या राऊंडचं जे कॉलेज आहे ते तुम्हाला तसेच राहणार आहे. त्याचबरोबर डिसिजन टिप्स काय आहेत, त्याचबरोबर आणखी आपण जे चार पॉइंट्स पाहिले होते त्याच्यामध्ये त्याच्या बाबतीत आपण आता विचार करू. पहिला पॉइंट होता, जर तुम्हाला कॉलेज मिळालेलं नसेल, तुम्हाला जर कॉलेज मिळालेलं नसेल आणि आता तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं, पण आता तेही खूप लोअर लेवलचं कॉलेज मिळालं की तुम्ही ऐंशी नव्वद नंबरला लागलेलं आहे, डायरेक्टली betterment करा, कारण की तुम्हाला अजून एक संधी राहील, अजून दोन राऊंड शिल्लक आहेत. आता पुणे मुंबई सारख्या टॉप सिटीचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही betterment करणं योग्य राहील, कारण की तुम्हाला पुण्यातील बेस्ट बेस्ट किंवा मुंबईमधलं best college मिळणं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही freeze betterment ला जाऊ शकता. आता ब्रँच फिक्स आहे पण सिटी फ्लेक्झिबल असेल आणि ब्रँच मिळालेली चांगली असेल तर लगेच freeze करा, कारण तुम्हाला जर कम्प्युटर आणि पुण्यातलं चांगलंच कॉलेज मिळालं तर कशाला चेंज करा, डायरेक्ट freeze करून टाका. प्लेसमेंट रेकॉर्ड कमजोर असेल असं तुम्हाला जर कुठून माहिती मिळालेली असेल तर नक्कीच betterment करा, उगाच तिथं आपले चार वर्ष वाया घालवण्यात अर्थ नाही. त्याचमुळे आणि ज्यांना पहिल्यांदा कॉलेज अलॉट झालेलं आहे त्यांनीही एक betterment चा पर्याय निवडू शकता, आणखीन एकदा ट्राय करू शकता. पण ज्यांचे टक्के पर्सेंटाईल कमी असतानाही चांगलं कॉलेज मिळाले तर त्यांनी कुणाचीही वेट करण्याची गरज नाही.